नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अरण्यऋषी पद्मश्री मारुती चिंतमपल्ली यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. पद्मश्री अरण्यऋषी श्री मारुतीराव भुजंगराव चिंतमपल्ली यांचं अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी वयाच्या चौऱ्यावी चौऱ्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झाले. आज अक्कलकोट रोडवरील मणिधारी हेरिटेज सोसायटी येथील निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा निघाली. त्यांच्यावर रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस विभागाच्या वतीनं बंदुकीच्या तीन फैरी हवेत झाडून चिंतमपल्ली यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मश्री मारुती चिंतमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार व उपस्थित लोकप्रतिनिधी यांनी चिंतमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहिले व दर्शन घेतले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस उपायुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सामाजिक वनीकरणचे अजित शिंदे, मनीषा पाटील यांच्यासह अन्य मान्यवर तसेच त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, साहित्यिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
शकत अंतिम का जनरल सोड के सलाम देगा. सलामी चल. एक दोन तीन.